माझं नाव गणेश काशीनाथ कड, राहणार वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मागच्या 10 वर्षांपासून शेती करतोय. 50 एकर क्षेत्र आहे आपलं, त्याच्यात 30 एकर आपल्याकडे द्राक्ष बाग आहे आणि बाकी अदर पीक आहे. त्यात आपलं 30 एकरमध्ये एक नवीन नवीन व्हरायटी म्हणजे RK variety आहे, त्याच्यानंतर रतन सीडलेस आहे, त्याच्यानंतर थॉम्सन आहे, रेग्युलर थॉम्सन आणि सोनाका आहे आपल्याकडे. आपल्याकडे ऑक्टोबर छाटण्या केल्या जातात. त्यात सर्वात मुख्य म्हणजे कीड नियंत्रण, आणि कीड नियंत्रण करणं आज खूप अवघड जात आहे. त्यात मुख्य म्हणजे मिलीबग आले, थ्रिप्स आला त्यात, तर ह्या सगळ्यांनी खूप बागेंचं नुकसान पण होता आणि त्यांना कंट्रोल करणं खूप अवघड आहे. मागच्या 2-1 वर्षांपासून मुख्य अडचणी तीच आहे आपल्याला, थ्रिप्स आली. थ्रिप्स म्हणजे आज थ्रिप्स आल्यानंतर आज बागायतदारांना सर्वांना त्या गोष्टीचं चॅलेंज आहे की त्याच्यावरती मालावरती चांगला माल बनवताना आपल्याला डाग येणं थ्रिप्सचे, ह्या खूप समस्या होत्या. डाग आल्यानंतर मार्केटमध्ये त्याला विकण्यासाठी खूप त्रास होतो, त्याच्यानंतर उत्पन्नात पण मग घट होते. मी द्राक्ष बागेतलं थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी खूप साऱ्या कंपन्यांचे वेगवेगळे औषधं पण आणून बघितले, पण मला जसा पाहिजे तसा काही रिझल्ट मिळाला नाही. त्या तुलनेत खर्च तर वाढत गेला. यावर्षी माझ्यासाठी थ्रिप्स कंट्रोल करणं खूप सोपं झालं आहे, कारण की मी मार्केटमधनं जे BASF कंपनीचं एक्सपोनस आणलं, त्याच्या मी बागेत द्राक्ष बागेवरती स्प्रे केले. मी नॉन एक्सपोर्ट प्लॉटमध्ये BASFचं एक्सपोनस याचा वापर केला. वापर करताना मी पहिला वापर केला एक प्रिब्लूममध्ये एक आणि बेरी सेटिंगला एक. याचं एकरी प्रमाण 34 मिली पर एकर. मी 2 स्प्रे घेतले, मला खूप चांगले असे रिझल्ट भेटले. त्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे मला थ्रिप्स नियंत्रणावरती खूप सारा फायदा झाला. त्याच्यानंतर एक रॅचेसची गुणवत्ता खूप चांगली वाटली, हिरवेगारपणा खूप चांगला वाटला आणि एक कुठल्याही प्रकारचे डाग नसलेले द्राक्ष माल मला भेटले. मी योग्य वेळी एक्सपोनसचा वापर केल्यामुळे मला खूप चांगल्या प्रतीचे द्राक्ष भेटले. कुठल्याही प्रकारचे डाग वगैरे नाही असे द्राक्ष मला भेटले. त्याच्यात एक आपल्याला उत्पन्न पण खूप चांगलं भेटलंय आणि उत्पन्न चांगलं भेटल्यानंतर आपल्याला रेट चांगले भेटतील हीच आपली अपेक्षा राहील. मी सर्व द्राक्ष बागायतदारांना विनंती करतो की BASF कंपनीचं एक्सपोनस हे औषध थ्रिप्स नियंत्रणासाठी सर्वांनी वापरावे आणि चांगल्या प्रतीचे द्राक्ष आणि चांगल्या प्रतीचं उत्पन्न मिळवावं. आता द्राक्ष वेधतील लक्ष.